आज आपण बोलणार आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. सरकारने नुकतेच एक महत्त्वाची अपडेट जाहीर केलेली आहे. आता लाडक्या बहिणींना मिळणार सगळ्यात मोठे गिफ्ट. ते गिफ्ट काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्यानुसार आता पात्र महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी वैयक्तिक कर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मुंबई येथे झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेत असंही म्हणल्या जातंय की काही महिलांचे लाभ बंद झालेले आहे. काही महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद झाल्याच्या समस्या येऊ शकतात. त्यामागे काही कारणं असू शकतात, जसं की आधार लिंक नसणे, चुकीची eKYC होणे किंवा अर्जाची पडताळणी बाकी असणे. काही वेळा तांत्रिक अडचणी किंवा बँक खात्याशी संबंधित समस्यांमुळेही पैसे जमा होत नाही. जर तुम्ही पात्र असाल तरीही लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत नसतील तर तुम्ही नोंदणी तक्रार करू शकता. सरकारने ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. योजनेच्या निष्कर्षांमध्ये सरकारने मोठा बदल केलेला आहे. अत्यंत कडक पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमध्ये राज्यातील अंदाजे 42 लाखाहून अधिक महिला अपात्र ठरलेल्या आहे. या निर्णयामुळे महिलांमध्ये सरकारविरोधी नाराजगी वाढली आहे. शासनाकडून विविध विभागाच्या मदतीने ही पडताळणी जोरात सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा याच प्रकारची पडताळणी सुरू आहे. अंदाजे 2.25 लाख महिला लाभार्थी असूनही माहिती तंत्रज्ञान विभागाकडून मिळालेली आहे. या पडताळणीमध्ये प्रथमच चारचाकी वाहन असलेल्या महिलांची यादी तपासण्यात आलेली आहे. तर कोणी इतर योजनांचा लाभ घेत आहे, जसं की नमो शेतकरी योजना यांसारख्या योजनेचा लाभ घेत आहे. कोणी महिला सरकारी नोकरीला असून सुद्धा लाभ घेत आहे. लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांची संख्या आणखी वाढू शकते. या पडताळणीसोबतच ज्या महिला या योजनेत पात्र आहेत त्या महिलांना 13वा हप्ता लवकरच मिळेल अशी घोषणा केलेली होती. रक्षाबंधनच्या अगोदरच हा दिलासा मिळाला. या घोषणेनंतर महिलांमध्ये आनंदाचे वातावरण होते. पण सध्या पडताळणी सुरू असली तरीही पात्र महिलांना हप्ता मिळणार आहे. त्यामुळे चिंता करण्याची काहीही गरज नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी असेही स्पष्ट केले आहे की लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही.
आणि योग्य वेळी आर्थिक मदत वाढवूनही दिली जाईल. देशभरात लखपती दिदी बनण्याच्या उद्दिष्टाने या योजनेला आधार म्हणून वापरले जाणार आहे. या पडताळणीनंतर पात्र महिलांना हप्ता मिळणार आहे. या योजनेचा गैरवापर प्रतिबंधासाठी महाराष्ट्र सरकारने 26 लाख महिलांची चौकशी करण्याचे निर्देश दिलेले आहे. असेच आणखी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.